नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताईविषयी एक महत्त्वाचे असे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अंगणवाडी सेविकाताईंनी अंगणवाड्या सांभाळून ऑनलाईन अर्ज भरण्याचे काम केले, तरी पण अंगणवाडी सेविका भत्त्यापासून अजूनही वंचितच आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविका भत्त्यापासून अजूनही वंचितच. तर यामध्ये काय आहे सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर यामध्ये मित्रांनो काय आहे सविस्तर माहिती ते पाहू शकता की राज्य शासनाच्या राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी शहरात विविध ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शासनाच्या परिपत्रकामध्ये या योजनेसाठी अंगणवाडी सेविकांना देखील सहभागी करून घेण्यात आले आहे. या बदल्यात त्यांना प्रत्येक लाभार्थीमागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता. मात्र बहिणींच्या खात्यावर साडेसात हजार रुपये जमा होऊनही अंगणवाडी सेविकांना अजूनही एक रुपया देखील मिळालेला नाही. तर काय आहे याच्यामध्ये पुढे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून कुणीही वंचित राहू नये यासाठी मुदतवाढ देण्यात आली. तर अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन म्हणून पन्नास रुपये प्रत्येक अर्जासाठी देण्याचे शासनाकडून सांगण्यात आले. मात्र अद्याप एकाही अंगणवाडी सेविकाला त्या कामाचा मोबदला मिळालेला नाही. अंगणवाडी सेविकासह सेतू केंद्र, आपले सरकार केंद्र, ग्रामसेवक, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, आशा स्वयंसेविका यांनी अर्ज भरले आहेत. कुणी किती अर्ज भरले आहेत याची प्रशासनाकडून अद्याप पडताळणी सुरू आहे. अंगणवाडी सेविकांना सेविकांनी अंगणवाडी सांभाळून ऑनलाईन अर्ज भरण्याचेही काम केले. मात्र या कामामध्ये या कामामध्ये दिलेल्या मोबाईलमधील नेटचा स्पीड कमी असल्याने ऑनलाईन अर्ज भरण्यात अडथळा आला आला होता. त्यामुळे नियमित कामाव्यतिरिक्त शासनाच्या विविध उपक्रमामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणे, शासनाच्या विविध योजना ज जनतेपर्यंत पोहोचवण्याचे राष्ट्रीय काम आणि राज्यातील कुपोषण प्रमाण कमी करण्यात अंगणवाडी सेविकांचा यामध्ये मोठा वाटा आहे. तसेच बहुतांश राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम उपक्रमामध्ये या सेविकांना समाविष्ट करण्यात येते येते. लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज भरण्याचे प्रशिक्षण देखील त्यांना देण्यात आले होते. त्यामुळे शहर परिसरातील निरक्षर व अल्पशिक्षित महिला महिलांनी जवळच्या अंगणवाड्यामध्ये जाऊन या सेविकेकडून अर्ज भरून घेतले होते. अंगणवाडी सेविकांना नियमित काम करण्याबरोबर अर्ज भरण्याचेही काम दिल्याने त्यांच्यावर कामाचा ताण वाढला. तसेच अर्ज भरताना एखादीचा अर्ज काही कारणास्तव भरला गेला नाही तेव्हा वाद वाद देखील वादाला देखील तोंड द्यावे लागले. लाडकी बहीण योजनेचा लाभ जास्तीत जास्त गरजू महिलांना मिळावा म्हणून अंगणवाडी सेविकेंनी दिवसरात्र मानपाठ एक करून प्रयत्न केले. त्यांनी केलेले या कामाचे पन्नास रुपये मिळतील का हा प्रश्न पडल्याचे यामध्ये सांगितले आहे. तर थोडक्यात असे मित्रांनो की लाडकी बहीण जी शासनाची जो जी योजना आहे तर या योजनेमध्ये अंगणवाड्या सांभाळून ऑनलाईन जे काही अर्ज भरण्याचे काम आहे ते अंगणवाडी सेविकाताईंनी यामध्ये केलेले आहे. म्हणजे यामध्ये एक त्यांचा मोलाचा वाटा आहे की यामध्ये जे काही त्यांचं अंगणवाडीचं काम आहे ते काम सांभाळून त्यांना ऑनलाईन अर्ज भरण्याचे काम केले आहे. तर त्याचा मोबदला जो आहे तो तो मोबदला अजूनही त्यांना मिळालेला नाही आहे. तर यामध्ये जे काही अंगणवाडी सेविका आहेत त्या अजूनही या भत्त्यापासून वंचितच आहेत. तर मित्रांनो तो हा भत्ता कधी मिळणार आहे याविषयी ही अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो अंगणवाडी सेविका ताई भत्त्यापासून अजूनही वंचित आहेत, तर याविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.